कोपरगाव मतदारसंघात शनिवारी दिनांक सत्तावीस रोजी सायंकाळी सहा वाजेपासून सुरू झालेल्या पावसाने सलग अठरा तास हजेरी लावत रौद्ररूप धारण करून शेतीचे अतोनात नुकसान केले. काढणीला आलेले सोयाबीन, बाजरी, कापूस, मका, तूर, भाजीपाला, फळपिकांचे व चारा पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तर काही ठिकाणी नागरिकांच्या घरात पाणी शिरल्यामुळे संसारोपयोगी वस्तूंचे नुकसान झाले. काही ठिकाणी घरांच्या भिंती कोसळून घराचे नुकसान झाले. झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी amdarashutoshkale यांनी रविवार दिनांक अठ्ठावीस रोजी सकाळपासून मतदारसंघातील नुकसानग्रस्त भागाला भेट दिली. भर पावसात शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन झालेल्या नुकसानाची पाहणी करून मी आणि महायुती शासन तुमच्या पाठीशी आहे, काळजी करू नका अशा शब्दात धीर दिला आहे. काही ठिकाणी पुराच्या पाण्यात अडकलेल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी प्रशासनाला सूचना देऊन नागरिकांच्या राहण्याची, भोजनाची व्यवस्था करून मदतीसाठी स्वतःची यंत्रणा उभी करून मदत केली आहे. कोपरगाव मतदारसंघात चालू वर्षी पर्जन्यमान कमी होते, परंतु शनिवार दिनांक सत्तावीस रोजी सायंकाळी सहा वाजेपासून सुरू झालेल्या पावसाने रौद्ररूप धारण करून सर्वत्र दाणादाण उडवून दिल्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले होते. शेताचे तळे होऊन शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून जाऊन घराची पडझड व पशुधनाची हाल झाली आहे. सर्वत्र ओढे नाले भरून वाहत होते, त्यामुळे सर्वत्र ओढ्या नाल्यांना पूर येऊन रस्ते बंद होऊन सर्वत्र पाणीच पाणी दिसत होते. अनेक छोटे मोठे पूल पाण्याखाली जाऊन वाहतूक ठप्प झाली, तर अनेक गावांचा संपर्क तुटला होता. कुठे घरात पाणी शिरले तर कुठे घरांच्या भिंती कोसळल्या. गोदावरी नदीला मोठ्या प्रमाणात विसर्ग वाढवण्यात आल्यामुळे नदीकाठच्या अनेक गावात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली होती. एकाच वेळी पावसाचा कहर आणि गोदावरी नदीला आलेला महापूर अशा दुहेरी संकटात आलेल्या नुकसानीमुळे नागरिकांना धीर देण्यासाठी amdarashutoshkale यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पोहोचले. गोदावरी नदीला आलेल्या महापुरामुळे गोदावरी नदीवरील सर्वच केटीवरवरून पाणी वाहत असल्यामुळे वाहतूक ठप्प झाली होती. सर्व परिस्थितीवर amdarashutoshkale बारीक लक्ष ठेवून होते. कोपरगाव मतदारसंघातील सर्वच मंडळात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यामुळे वेचणीला आलेला कापूस, काढणीला आलेली सोयाबीन, बाजरी, मका, तूर आदी पिकांचे पावसाने होत्याचे नव्हते करून टाकले. अतिवृष्टीमुळे मतदारसंघातील शेतीचे नुकसान पाहून सरसकट सर्वच ठिकाणी नुकसानीचे लवकरात लवकर पंचनामे करण्याच्या सूचना दिल्या आहेत. एकही शेतकरी व नागरिक झालेल्या नुकसानीच्या पंचनाम्यापासून वंचित राहणार नाही याबाबत दक्षता घ्यावी. त्या ठिकाणी पंचनामे करण्यासाठी शेतात जाणे शक्य नाही त्या ठिकाणी ड्रोन, मोबाईल फोटोद्वारे याची माहिती घ्या. नुकसानीचे अचूक पंचनामे करून संवेदनशीलपणे प्रशासनाने कामे करून पंचनामे करताना एकही शेतकरी वंचित राहणार नाही याची काळजी घ्या असे स्पष्ट निर्देश दिले आहे.
कोपरगाव तालुक्यामध्ये सर्व मंडळामध्ये पासष्ट एम एम पेक्षा जास्त पाऊस झालेला आहे. सरासरी एकशे पंधरा एम एमचा पाऊस प्रत्येक मंडळामध्ये झालेला आहे. त्याच्यामुळे अतिवृष्टीमुळं सगळीकडे कोपरगाव तालुक्यामध्ये आणि राहता तालुक्यातले जे काही अकरा गावं आहे, राहता तालुका असेल या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पिकांचं नुकसान झालेलं आहे. ज्या ठिकाणी काही नैसर्गिक जे ओढे नाले आहे यांना काही अडथळा निर्माण केलेला असेल त्या ठिकाणच्या बाजूच्या शेती असतील किंवा त्या ठिकाणच्या आजूबाजूच्या वस्त्या असतील किंवा घरं असतील त्या घरांमध्ये पाणी गेलेलं आहे आणि म्हणून त्या सर्व लोकांचं त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. मी प्रशासनाला सूचना केलेली आहे का आपण आता पंचनामा फील्डवर जाऊन करण्याची गरज राहिलेली नाही. आपण सरळ सरळ जी काही पीक पाणी आहे त्या पद्धतीने सोयाबीन, मका, कापूस जे काही पिकं असतील यांचं क्षेत्र जे काही टोटल आहे, कारण सोंगणीला आता जस्ट सुरुवात झालेली होती आणि आता अतिवृष्टी झाल्यामुळं कोणालाच सोंगता आलेलं नाही, त्यामुळं नुकसानपासून कोणीच वाचलेलं नाही. पण सरसकट पंचनामे करावे अशा प्रकारची सूचना केलेली आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.